प्रत्येक महिलेने मकर संक्रांतीच्या दिवशी अशी सुगड पूजा नक्की करा. सुगड पूजून महिला एकमेकींना वाण देतात. मकर संक्रांत हा सवाष्ण महिलांचा सण असतो आणि संक्रांतीला सुगड पूजन केल्याशिवाय संक्रांत ही पूर्ण होत नाही. अखंड सौभाग्य लाभावं म्हणून सुगड पूजन नक्की करा. सर्वात प्रथम सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, सगळ्यांशी गोड बोलत राहा. नमस्कार, श्री Swami Samarth सर्वांना. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर सुगड पूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण कसं करावं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासोबत संक्रांत यंदा कशावर आली आहे तर या संदर्भात आपण आज संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. इंग्रजी नवीन वर्षात पहिला सर्वात मोठा सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण हळदी कुंकू तिळगुळ देऊन आणि पतंग उडवून देखील साजरा केला जातो. पण या सणाला सुगड पूजनालाही तितकेच महत्त्व आहे. तर आता मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आहे. वार आहे मंगळवार या दिवशी आहे. देवीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, वस्त्र पिवळं परिधान केलेलं आहे, हातामध्ये शस्त्र गदा आहे, केशरचा तिने टिळा लावलेला आहे, वयाने कुमारिका आहे व बसलेली आहे. वासाकरता तिने हातात जाईचे फूल घेतलेले आहे, जातीने सर्प आहे, मोती धारण केले आहे, वारनाव नक्षत्र नाव महोदरी आहे, सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे. तर असे संक्रांतीचे या वर्षाचे पूर्ण वैशिष्ट्य आहे. तर आता जसं मी तुम्हाला सांगितलं आधी की प्रत्येक महिलेने मकर संक्रांतीच्या दिवशी अशी सुगड पूजा नक्की करायची असते. तर आता कोणी याला सुगड म्हणतं, तर कोणी वाण, तर कोणी खण म्हणतं, तर कोणी याला बोळके बोलतात. तर आपल्याला अशी सुगड पूजनेसाठी तुम्हाला असे पाच सुगड तुम्हाला आणायचे आहेत. मग तुम्ही काळे आणू शकता किंवा लाल आणू शकता, फक्त ते मातीचे पाहिजे असे तुम्ही आणायचे आहे. तर आता तुम्हाला मी पटकन पूजा दाखवते की आपल्याला कशी करायची आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, तर संक्रांतीच्या दिवशी उठल्याबरोबर आपण स्नान केल्याच्या नंतर तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. तर शक्यतो आहे ना तुम्हाला सांगते बघा, तुम्ही ही जी पूजा आहे ना सुगड पूजा आपली, तर ती तुम्ही सकाळीच करायचा प्रयत्न करा लवकर, म्हणजे कसं दिवसभर ही पूजा तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे, ते मी तुम्हाला सांगते पुढे. आता पूजा मांडणी कशी करायची आपल्याला ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला दिसत असणार आहे, तर असा तुम्हाला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. पाटाभोवती चौरंगाभोवती तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्यावर एक असं स्वच्छ वस्त्र तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्या कपाळीसुद्धा हळदी कुंकू लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे, एक तामण घ्यायचं आहे किंवा छोटीशी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीवर. तर तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा पंचामृताने केला तरी चालेल. तर मी आता पाण्याने केलेला आहे अभिषेक, तुम्ही बघितलं असेल आता.
तर तुम्हाला काय करायचं आहे, पाच वेळा तुम्हाला ओम गण गणपती नमः हा मंत्र बोलायचा आहे. पाच वेळा करा, सात वेळा किंवा अकरा वेळा बोला. नंतर अक्षदा टाकायच्या आपण खाली, हळदी कुंकू आपण अर्पण करायचं आणि गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची. त्यांनासुद्धा अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, फूल अर्पण करायचं आहे आणि दुर्वासुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहेत. आता मला दुर्वा नाही भेटल्या म्हणून मी नाही ठेवला आहे, जर तुम्हाला भेटलं तर तुम्ही ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर पाण्याने भरीव चौकोन करायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे त्यांना. आणि आपण नैवेद्य ठेवला आपल्याला तीन वेळा त्याच्यावरून पाणी फिरवायचं आहे गायत्री मंत्र बोलून. त्याच्यानंतर बघा तुम्हाला सांगते सर्वात महत्त्वाचं, या दिवशी आपण आहे ना म्हणजे महिला नाही म्हणजे सगळेच आपण काळे वस्त्रसुद्धा आहे ना घालून आपण ही पूजा करू शकतो किंवा या दिवशी आपण काळे वस्त्र असं घालून राहू शकतो. तर बघा आपल्याला आता सुगड पूजा करून घ्यायची आहे. तर आता कोणी याला खण बोलतं, कोणी सुगड, तर कोणी बोळके बोलतं, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बोलायची. तर बघा आता आपण त्याची पूजा करून घ्यायची. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर अक्षदा त्याच्या खाली आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता आपण पाच ठेवणार आहोत सुगड, तर आपल्याला पाच ठिकाणी अक्षदा टाकायच्या आहेत. हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि आपल्याला तिथे सुगड ठेवायचे आहेत. पाच ठिकाणी आपण अक्षदा ठेवलं त्याच्यावरती सुगड ठेवायचे. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला हळदी कुंकूसुद्धा त्यांना लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाच वेळा लावा किंवा सात वेळा, म्हणजे जे सुगड आहे ना त्याच्या बाहेरून आपल्याला तुम्हाला दिसत आहे तसं तुम्हाला लावून घ्यायचं आहे हळदी कुंकू. तर आपल्याला असं सगळ्यांना हळदी कुंकू लावून ठेवायचं आहे. तर मी हे पाच ठेवलेले आहेत. आता बघा आपल्याला याच्यात असं साहित्य टाकायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर मी काय घेतले तिळगुळ आणि त्याच्यानंतर मी काय घेतलं आहे तर हे आहे हलवा, त्याला बोलतो आपण छोटे तिळगुळ. आणि त्याच्यानंतर तीळ, तर तीळ आपल्याला लागणारच आहेत. आणि त्याच्यासोबत बघा आता तुम्हाला हे दिसत आहे तर हे सगळं मी असं साहित्य घेतलेलं आहे. तर हे असं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि आपल्याला त्या सुगडांमध्ये भरायचं आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथं मी काय घेतलं आहे, बोर घेतला आहे आणि त्याच्यानंतर ऊस आहे आणि वाटाणा आहे आणि त्याच्यानंतर गाजर घेतलेला आहे मी आणि हरभरा घेतला आहे, ओला हरभरा. आणि आपल्याला भुईमुगाच्या शेंगा लागतात पण त्या मला नाही भेटल्या भुईमुगाच्या शेंगा, तर मग मी शेंगदाणे घेतले आहे आणि शेंगा, वालाच्या शेंगा घेतल्यात, घेवडा आपण त्याला बोलतो. आणि त्याच्यानंतर बघा हे आहे ज्वारीचं कणीस, तर हे आपल्याला लागतंच, पण मला हे दोनच भेटले, मग मी हे दोनच घेतलेत कारण कसं लवकर भेटत नाही. आता कसं संक्रांत आहे त्याच दिवशी सगळं भेटतं हे साहित्य, पण हे मी आधीच आणून ठेवलं होतं, मग त्यामुळं मला हे असं ज्वारीचे दोनच कणीस भेटले. आणि याच्यामध्ये अजून आहे ते म्हणजे गव्हाच्या ओंब्या, तर हे गव्हाच्या ओंब्या मला भेटलेत, पाच भेटलेत बरोबर, पण हे जे ज्वारीचे कणीस आहे ते मला दोनच भेटले, तर मग मी दोनच आणले. आता हे सगळं आपल्याला जे आहे साहित्य ते आता त्या सुगडमध्ये भरायचे, तुम्हाला दाखवते मी कसं भरायचं आहे ते. तर आता आपल्याला जे आपण पाच ठेवलेत सुगड, तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी काय टाकायचं आहे तर तीळ, पांढरे तीळ आपल्याला त्या सगळ्या पाचही याच्यामध्ये टाकायचं आहे. तर असे मी टाकून घेत आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला हे छोटे तिळगुळ आहेत बघा, हलवा म्हणतात त्याला, तर ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत, सगळे याच्यात थोडे थोडे टाकायचे आहेत. तर ते देखील मी टाकून घेते. तर आता हे सगळं आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. तर याची आहे ना आता आपण जी सुगड पूजा करतो ना तर याची पद्धत आहे ना प्रत्येक भागामध्ये आहे ना पूजा करायची पद्धत ही वेगळी असते. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकता, पण मग आता मी तुम्हाला दाखवलं आहे तर ही अशी आमच्याकडे पद्धत आहे ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तर ते बघा आता आपण सगळं याच्यामध्ये टाकून घेतलं, तीळ टाकले, हलवा टाकला. त्याच्यानंतर आपल्याला हे जे साहित्य आहे तर ते आपल्याला तसं सगळे सुगड भरून घ्यायचे आहेत. तर मी असं एक एक टाकून घेते. तर आपण जे साहित्य घेतलं आहे ना ताटामध्ये तर त्याच्यातलं आपल्याला सगळं थोडं थोडं सगळं याच्यात टाकायचं आहे. आता तुम्हाला सांगते बघा, आता हा व्हिडिओ करायचा होता म्हणून मी तुम्हाला हे दाखवत आहे, नाहीतर आमच्याकडे ना म्हणजे कशी पद्धत आहे तर आपण जी भोगीची भाजी करतो ना त्यावेळेस आपण हे जे सगळं मटेरियल असतं तर आपण कट करून घेतो, त्याची आपण भाजी बनवतो. तर तसंच आहे ना सगळं एकत्र करून आहे ना कट करून आहे ना याच्यामध्ये म्हणजे भरतो सुगडमध्ये. म्हणजे आमच्याकडे अशी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आता व्हिडिओ करायचा होता मला त्यामुळे मी असं पूर्ण एक एक असं ठेवलेलं आहे दाखवण्यासाठी तुम्हाला. तर तुम्हाला असं सगळं पूर्णपणे भरून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं असे मी सुगड भरून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला त्याच्यानंतर काय करायचं आहे तर बघा आपल्याला हळदी कुंकू सगळ्या याला लावायचं आहे. जेवढे पाच सुगड आपण ठेवले आहे त्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला तिळगुळ ठेवायचे आहेत प्रत्येकी पाच. आता पाच सुगड आहे त्यामुळे पाच ठेवायचे आहे. आणि ते सुगड आहेत तर त्यांना फुल अर्पण करायचं आहे. आणि त्यांना आता नैवेद्य काय दाखवायचं आहे तर पाण्याने भरीव चौकोन करायचा आहे. आणि तिळगुळ बघा मी ठेवलेले आहेत, परत तो हलवा आहे एका डिशमध्ये तुम्हाला दिसत आहे, तर तो आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. सुगडांना तोच नैवेद्य ठेवायचा आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस आपण ही पूजा मांडणार आहोत त्यावेळेस आपल्याला नैवेद्य तिळगुळ ठेवायचा आहे. आणि आपण संध्याकाळी जो काही स्वयंपाक करू गोड तर तो आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे स्वयंपाकाचा, असं तुम्हाला करायचं आहे. तर ही अशी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे आणि धूप दीप ओवाळायचा आहे. तर या पूजेची आपण आहे ना दुसऱ्या दिवशी म्हणजे उत्तर पूजा करायची आहे. तर त्याच दिवशी तुम्ही पूजा उचलायची घाई करू नका. आणि सुगड आपल्याला वाण म्हणून द्यायचा आहे. तर तुमच्या शेजारच्या असतील महिला तर त्यांना तुम्हाला बोलवायचं आहे घरी. आणि तुम्हाला वाण बघा आता हा पदर आहे ना तर असा पदर घ्यायचा, असं हे वाण घ्यायचं तुम्ही आणि असं सुगड म्हणजे पदराला लावायचं, असं झाकायचं. आणि मग त्या महिला ज्या दुसऱ्या असतील सवाष्ण महिला तर त्यांना तुम्हाला असं पदर ठेवायचं आहे आणि मग त्यांना तसं द्यायचं आहे. त्यांच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आणि नंतर ते त्यांना त्यांच्या पदरामध्ये तुम्हाला असं द्यायचं आहे वाण. म्हणजे असं डायरेक्ट असं द्यायचं नाही, उघडं नाही द्यायचं, ते असं झाकून द्यायचं आहे आपल्याला, असं करायचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा आपण जे हे सुगड पूजा केली आहे तर आपले हे वाण आहे ना तर ते आपल्याला एखादं वस्त्र स्वच्छ असं घ्यायचं आहे आणि ते अंथरून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे ते कोणी बघू नये, आता तुम्हाला दिसत असणार आहे तर असं तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे पूजा आपल्याला करायची, नैवेद्य दाखवायचा आणि तीन चार तासाने आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे.
नंतर बघा आपल्याला त्याचं सुगड म्हणून वाण द्यायचं आहे दुसऱ्या महिलांना, त्यामुळं आपल्याला असं झाकून ठेवायचं, म्हणजे आपले कोणी बघू नये त्यामुळे आपल्याला असं करायचं असतं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्हाला पूर्ण दिवस असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं हे काढायचं आहे. बघा आता तुम्हाला दिसत आहे तसं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही सगळी पूजा उचलायची आहे. फक्त हे जे सुगड आहे ना ते तुम्हाला ते बाजूला ठेवायचे आहेत. तर अशी आपली उत्तर पूजा असते दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही पूजा उचलणार, सुगड उचलणार, त्यावेळेस तुम्हाला हे जे सुगड असतात पाच, तर पहिला जे सुगड आहे वाण, तर ते आपल्या कुलदेवीला म्हणजे द्यायचं आहे, म्हणजे देवघरात तुम्हाला ठेवायचं आहे. आणि दुसरं सुगड आहे ते तुम्हाला कुठे ठेवायचं आहे, तर तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या घरात जी तुळस असते तुळशी मातेला तुम्हाला ठेवायचं एक सुगड, म्हणजे असे दोन झाले आणि आता तीन उरतील. तर तीन तुम्हाला काय करायचं आहे, मी आधी सांगितलं की तुमच्या शेजारच्या महिला असतील, सवाष्ण महिला, त्यांना तुम्हाला घरी बोलवायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यांना तुम्हाला सांगितलं कसं द्यायचं आहे सुगड, तर अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. तर असे तीन तुम्हाला द्यायचे आहे. आणि जरी नाही कोणी तुमच्या घरी आलं तर तुम्हाला काय करायचं आहे त्यावेळेस, तर याच्यामधलं सगळं जे काही आहे तर ते प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता, असं केलं तरी चालेल. तर हा असा सवाष्ण महिलेचा सण आहे, तर तुम्ही नक्की करा. आणि या दिवशी बघा वाईट बोलायचं नाही, वाईट कोणाला अपशब्द बोलायचे नाही, घरामध्ये कटकट करायची नाही, या गोष्टी नक्की आवर्जून पाळा. आणि तसंच बघा या दिवशी दानाला सुद्धा महत्त्व आहे, तर तुम्हाला जे दान वाटेल ते तुम्ही गरजू लोकांना दान करू शकता या दिवशी. आणि आता सर्वात महत्त्वाचं, आपण जे हळदी कुंकू करतो ना, तर बघा आपण ते किती तारखेपर्यंत करू शकतो, तर बघा रथसप्तमी असते, रथसप्तमी तोपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. आणि संक्रांत हा सण आहे ना, म्हणजे एक देवी जगदंबेचंच रूप आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला कशी सुगड पूजा करायची असते. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आजची पूजा आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली पूजा आजची. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल आजचं तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.